ठाकरेंची Shiv Sena अजूनही Shivaji Park वरील दसरा मेळाव्याच्या परवानगीच्या प्रतीक्षेत आहे. दसरा तोंडावर आला असताना अद्याप bmc कडून परवानगी नाही. ठाकरेंच्या शिवसेनेकडून january दोन हजार पंचवीस मध्ये dadar येथील छत्रपती शिवाजी महाराज पार्कच्या परवानगीसाठी अर्ज केलेला आहे. लवकरच परवानगी दिली जाईल असं मुंबई महापालिकेकडून सांगितलं जात आहे. दोन ऑक्टोबर रोजी दसरा असून दरवर्षी या दिवशी शिवसेनेचा ठाकरे गटाचा दसरा मेळावा शिवाजी पार्कवरती पार पडतो. ठाकरेंच्या शिवसेनेकडून छत्रपती शिवाजी महाराज पार्कसाठी अर्ज करण्यात आला असून अजूनही त्यांना परवानगी देण्यात आली नसल्याची सूत्रांची माहिती आहे. जानेवारी महिन्यात अर्ज केल्यानंतर ठाकरेंच्या पक्षाकडून जवळपास तीन वेळा परवानगीबाबत स्मरणपत्र देखील पालिकेला देण्यात आलंय. मात्र यावर पालिकेकडून काहीही उत्तर आलेलं नसल्याची माहिती आहे. सध्या तरी एकच अर्ज आलाय, त्याच्यामुळे परवानगी लवकरात लवकर दिली जाईल असं मुंबई महापालिकेकडून सांगण्यात आलंय. वेदांत नेब आपले प्रतिनिधी सध्या आपल्यासोबत आहेत. वेदांत, जानेवारीमध्ये अर्ज करण्यात आलाय, तीन वेळा स्मरणपत्र दिलं गेलंय आणि एकच अर्ज आहे. एवढं सगळं असताना अजूनही परवानगी का दिली गेली नाहीये?
ज्या प्रकारे आपण बघितलं, मुंबई महापालिका दरवर्षी जो कोणी अर्ज करतो त्याला shivaji park इथे दसरा मेळाव्यासाठी परवानगी देत असते. आणि आतापर्यंत आपण बघितलं की ठाकरेंची Shiv Sena म्हणजे शिव दोन Shiv Sena झाल्यानंतर ठाकरेंची Shiv Sena ही दरवर्षी यासाठीचा अर्ज करते. जी माहिती मिळते त्यामध्ये जानेवारीमध्ये महिन्यामध्ये हा अर्ज दाखल करण्यात आला, तीन स्मरणपत्र देण्यात आले आणि अजून वीस ते बावीस दिवस दसरा मेळाव्याला आहेत. तयारीसाठी सुद्धा काही वेळ हा पक्षाला लागत असतो आणि त्यामुळे लवकरात लवकर खरं तर ही परवानगी द्यावी अशा प्रकारची मागणी ठाकरेंच्या शिवसेनेकडनं मुंबई महापालिकेकडे करण्यात आलेली आहे. मात्र अजूनही मुंबई महापालिकेकडे कडून उत्तर मिळाले नाहीये. आपण जेव्हा माहिती घेतली त्यामध्ये फक्त एकच अर्ज ठाकरेंच्या शिवसेनेचा शिवाजी पार्कसाठी आलेला आहे आणि त्यामुळे लवकरच ही परवानगी दिली जाईल असं मुंबई महापालिकेकडून सांगण्यात आलंय. त्यामुळे आणखी किती दिवस प्रतीक्षा करावी लागते ठाकरेंच्या शिवसेनेला हे बघावं लागेल.
वेदांत, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.